नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या ढगाळ वातावरण, जास्त आर्द्रता आणि सकाळचे धुके यामुळे गहू, हरभरा व मका पिकांवर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. कारण या वातावरणात पिकांना सूर्यप्रकाश कमी मिळतो, त्यामुळे प्रकाश संश्लेषण योग्यरित्या होत नाही. पानांवर जास्त वेळ ओलावा असतो, आर्द्रता ऐंशी टक्क्यापेक्षा अधिक होते. ही परिस्थिती बुरशीजन्य रोगांसाठी अत्यंत पोषक ठरते. गहू पिकात तांबेरा तसेच पान करपा, हरभरा पिकात मररोग, मुळकूच, लालसर पान, मक्का पिकात टिक्का, पानांवर डाग आणि डावणी यांसारखे बुरशीजन्य रोग आढळून येतात. या रोगांवर दुर्लक्ष केल्यास पिकाची वाढ खुंटते, दाण्यांची गुणवत्ता घसरते आणि उत्पन्नात वीस ते चाळीस टक्क्यांनी घट होते. वातावरण बदलामुळे होणाऱ्या या बुरशीजन्य रोग नियंत्रणासाठी बुरशीनाशकांची प्रतिबंधात्मक फवारणी करणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी एम पंचेचाळीस म्हणजेच मॅन्कोझेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी किंवा साफ कार्बनडाझिम अधिक मॅन्कोझेब या बुरशीनाशकांची फवारणी दोन ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे करावी. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.